24, 25, 26, 27, 28, 2800 रुपये. 16, 17, 1800 रुपये, 1800 जे के 12, 1011, 12, 13, 14,
तेजला वाटलं तर एक झालं चांगलंच आहे, एक चांगलंच आहे ना.
1000 1200 रुपये याच. खाल्लं बोलतो, खाल्लं बोलतो. येलं बाजूला घेईन, खाली पडून हिला कोणीच कर एक ठिकाणी. इथं थोड ना, इथं इथं इथं. 15, 16, 17, 18, 18.5. हा, हे पण दोन उरलं तर पाहिजे याच्यात. 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 22.5, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 BA, 2500 रुपये, 2800 रुपये, 3000 रुपये, 31 रुपये, 31.5, 3200 रुपये, 3200 रुपये, 32.25 रुपये, 32.25, 3300 रुपये, 3300 बाबूशेठ. हो, कमी झाले, वाढ आला ना काही जोपर्यंत भाव कमी असतो. 2000 रुपये, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800 रुपये. हे 2500, 3000 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 28.25, 28.5, 29, 3000 रुपये माल चांगला. 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500 रुपये, 2500 12, 15, 2000, 21, 22, 23, 2400 रुपये, 2400 मान, 2500 रुपये, 2800 रुपये, 28.5, 2900 रुपये, 29, 3000 रुपये, 3000 रुपये, 50 रुपये, 3050 रुपये, 2021, 22, 25, 26, 27, 2800 रुपये, 25, 26, 27, 2800 रुपये, 2800 रुपये वन. 1011, 12, 13, 14, 15, 16, 1600 रुपये. हिला फिरव. 11, 12, 13, 14, 15, 16, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800, 2000 रुपये, 2000 मान. 16, 17, 18, 19, 2000, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, सगळ्या स्थळात आडवी. 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500, 2600, 2800 रुपये, 28.5, 2900 रुपये, 29 मान.
नाही, तसं नाही, एवढी असते 3032 मांडू. 11, 12, 15, 16, 17, 18, 19, 2000 रुपये, 2100 रुपये, साडे एकवीस, बावीस, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 मान 1000, 12, 13, 15, 16, 18, 2021, 22, साडे बावीस, 2300 रुपये, 2350 रुपये BA. 11, 12, 15, 16, 17, 1800 रुपये, 2021, 22, 23, 24, 25, 26, 27, 2700 रुपये, 27 BTC. 2000, 2100, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400, 24.25, 24.25, 2500 रुपये, 2500 रुपये, 2550 रुपये, 2550 रुपये यल. 2021, 22, 25, 26, साडे सव्वीस, 27, 28, साडे अठ्ठावीस, 3000 रुपये, 3000 रुपये म्हण.
ये कोणी
19, 16, 17, 18, 1100, 1200, 1500, 1800 रुपये, 1800 रुपये जेके. 11, 12, हे 3000च आहे का?
हो.
15, 16, 17, 18, 19, 2021, 22, 25, 26, 27, 2800 रुपये, 28 CM 15, 16, 18, 2021, 22, 2500 रुपये, 2550 रुपये, 2550 रुपये यल. 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500, 2600, साडे सव्वीस, 27, साडे सत्तावीस, 28, साडे अठ्ठावीस, 2900 रुपये. तुला क्लर्क 28, साडे अठ्ठावीस, 2900 रुपये, 2900 भाऊशे, 2200, 2500, 2800, 3000 रुपये, 50 रुपये, 31, साडे एकतीस, 32, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, 3300, 33 मध्ये 2400, 2500, 2600 रुपये, 500, 1000 रुपये, 1200, 1500 यच, 12, 13, 14, 15, 2 हे का थोडं बरे पैसे चांगलं असलं उभे नका करीत आड्या पाडीचं. 1500 रुपये, 1600 रुपये, 16 मान दोन्ही गोळ्या. 2000, 2100, 2200 रुपये, साडे बावीस, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये BA. 2200, 2300, 2500, 2800, 29, 3000 रुपये, 31 रुपये, 31 रुपये भाऊशे.
28.5.
2000, 22, 23, 24, 2400 रुपये, 2400 BA. 2000 रुपये, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 28, 29, 3000 रुपये.
35.5.
11, 12, 15, 1500 रुपये, 12, 13, साडे तेरा, 15, 16, 18, 1850 रुपये जेके. 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 2850 रुपये, 2500, 2600, 2800 रुपये, 2800 रुपये, 28, 3000 रुपये, 31 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 33 मान 2000, 22, साडे बावीस, 23, 2300 BA, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 3000 रुपये. हे 2021, 22, 2200 रुपये.
2200 2500 2600 2700 2800 2800 रुपये यल 2800 2900 रुपये 2900 रुपये सव्वा 3500 रुपये 2200 2300 2400 2500 रुपये 25 मान 2200 2500 2600 2800 28.5 29 3000 रुपये गोल्टी 23 2400 रुपये 24 सव्वा 2400 रुपये 1000 1500 1500 रुपये या 2000 22 2300 रुपये 2350 रुपये 2200 2500 2600 27 28 सव्वा साडे 29 3000 रुपये 3100 रुपये. हॅलो, काही नाही, 27 28.
जरा व्यवस्थित शिवा, पोरांना सांगा.
गाड़ी मुश्किल है आज बनने का, आमदनी कम है ना तो गाड़ी लेबर के कम नहीं तो और ज्वाइन करना पड़ेगा अभी आज तो अक्षर नहीं कम है 3000 जल नहीं ना, आमदनी मोटा माल है, मोटा माल ज्यादा है आज. 2200 2500 2800 3000 रुपये 3000 रुपये भाऊशे 2000 22 23 24 2500 रुपये 2500 मान 2200 2300 2400 2500 2700 रुपये 2800 रुपये 3000 रुपये 3000 रुपये भाऊशे 1000 11 12 13 14 15 16 18 2000 21 2200 रुपये 2200 बी 2200 2300 2400 2500 2600 2700 रुपये 2700 रुपये 27.5 27.5 मान 2000 21 22 25 26 2700 रुपये 2000 21 22 23 2400 रुपये 2400 रुपये बी 1000 रुपये 11 12 13 15 1800 रुपये 2000 रुपये 2100 रुपये 2200 रुपये 2300 रुपये 2400 2500 2800 रुपये
27, साडे 24, साडे सव्वा
2800 2850 रुपये 2900 रुपये 3000 3000 रुपये 3000 रुपये 3000 रुपये बाबू शेठ एवढं करा थोडं.
हॅलो.
2000 रुपये 2200 रुपये 2300 रुपये 2400 रुपये 2400 2500 रुपये गोल्डी 25 2500 रुपये 2500 रुपये मान 2200 2200 2500 2600 2800 रुपये 3000 रुपये 3000 बाबूशे 1000 12 13 1500 रुपये 1600 1700 1800 रुपये 2000 रुपये 22 23 24 25 26 27 27.5
बोल राजू.
2000 रुपये, 2100, 2200, 2500, 2600, 28, 3000 रुपये, 2000, 2100, 2200, 2300 रुपये, 800 रुपये, 2000 रुपये, 2100, 2200, 2500, 2600, 2800 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 3000 बाबूशेठ, 1000, 15, 16, 17, 1800 रुपये, 16, 17, 18, 19, 2000 रुपये, 2100 रुपये, 500, 600 रुपये, 1000 रुपये,
चार झाले दोन दोन.
11, 12, 13, 14, 1500 रुपये, 1500 BL, 500, 600, 800 रुपये, 12, 13, 15, 16, 2000, 21, 22, 2250 रुपये, 2250 रुपये, 2250 रुपये BA.
माले
2000 खाली होत बरं चांगलं आहे. तिला विरोध पडणारच आहे ते आता. 16, 17, 18, 18.5, 8.75, 1900 रुपये, 1925 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700, 2700 रुपये.
माले माले
एक ये थोडा निवड नाही केली, मला चांगलं आहे.
नाही अजून
2600 रुपये, 2700, 2800 रुपये, म्हणजे 16, 17, 18, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800, 2900 रुपये. 16, 17, 18, 2000, 21, 22, 25, 26, 27, 27.5, 28, 2900 रुपये, 2900 रुपये, 29 म्हण, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 22, 25, 28, 3000, 31, 3200 रुपये, 3300 रुपये, 2200, 2300, 2500, 2600 रुपये, 2600 म्हण, 11, 12, 13, 1300 रुपये, 1500, 2000, 2100 रुपये, 20, 22, 23, 24, 25, 26, 27, 27.5, 2800 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 29 बीटीसी, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 2000, 21, 2200 रुपये, 2200 रुपये म्हण, 2200, 2300, 2500, 2600, 2700, 2800 रुपये, 2825 रुपये, 28.25, 2850 रुपये, 2850 रुपये म्हण.
माले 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 15 बोल्या.
2000 रुपये, 2200 रुपये, 2500 रुपये, 2600, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000, 25, 3100, 3100, 500, 200, 300, 400, 500, 1000, 12, 15, 2000, 22, 23, 2400 रुपये, 24, 5, 12, 15, 16, 2000, 21, 22, 2250, 2300 रुपये, हे 2400, 2500, 2600, 2700 रुपये, 2700, 3000 रुपये, 31 रुपये, 3200, 3200, 2000, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 2850 रुपये,
हे चालू चालू आहे,
2800 रुपये, 2900 रुपये.
टायमिंग मध्ये काय?
संपला.
आमचा काढा आवक नाम ठेवू.
वा वा वा, बिलकुल. घोडेगाव कांदा मार्केट या ठिकाणावरून लाईव्ह बाजारभाव आपण आता प्रक्षेपित केला. या ठिकाणी आज कांद्याची आवक कमी प्रमाणात बघायला मिळाली, त्यामुळे कांद्याला आज चांगल्या प्रकारे भाव या ठिकाणी मिळाला. चांगल्या कांद्याला 3400 ते 3500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव आज घोडेगाव कांदे मार्केट या ठिकाणी बघायला मिळाला. तर सरासरी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटली कांद्याचा बाजारभाव घोडेगाव कांदा मार्केट या ठिकाणी बघायला मिळाला. या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. आपण हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे दैनंदिन बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो.